मी गणेशवाडी जोळे संगन जोळे गणेशवाडी येथील राहणार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर तिथं राहणार असून तर माझ्यावर अन्याय झालेला आहे. तर अन्याय कसा झाला का, सकाळी मी जेवायला बसल्यानंतर पोलीस गाडी आली, त्यांनी उचलून नेलं मला शहर पोलीस स्टेशनला का बा तुला साहेबांनी चौकशीला बोलवलं आहे. तर मी काही करेल नसताना त्यांना विचारलं बा काय केलं मला, काय माझा गुन्हा काय झाला. ते म्हणे तुला तिथे गेल्यावर साहेब सांगतील. तिथे गेल्याच्या नंतर साहेबांनी मला मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर मग तिथं विचारणा केली का बा असं असं, तर संतोष जालिंदर गुरुकुले यांची गाडी माझ्या मामाच्या मुलगानी चालवायला नेली होती. तर ती मला नात्यात धरून आणि माझ्यावर तो खोटा गुन्हा आरोप केला त्यांनी का ते बुवा गाडी आणून दे नाही तर तुला मारहाण करू आम्ही, अशी धमकी देऊ लागले आणि खोटी कंप्लेंट दिली माझ्या नावाने, खोटा गुन्हा दाखल केला तिथं SP सरांकडे. त्यांनी मारहाण केली मला.
कशाबद्दल?
गाडीच्या संदर्भात, बुवा गाडी आमची आणून दे.
कोणी घेतली होती गाडी?
सचिन मच्छिंद्र पिंपळे.
त्यांनी गाडी घेतली होती?
हो.
तुम्ही जामीनदार आहे का?
नाही नाही, तो माझ्याकडे काम शोधण्यासाठी आला होता.
मग बर.
मग गाडीवाल्याचं आणि त्याचं कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर.
तुमचा काय परिचय आहे त्यांचा?
मामाचा मुलगा आहे.
मामाचा मुलगा आहे. तुम्ही मध्यस्थी केली?
नाही नाही, ते फक्त गाडीवाल्याचं आणि त्याचं कॉन्टॅक्ट झालं, फक्त नाता नाता त्यांनी बाबा आम्हाला माणुसकीच्या नात्याने बाबा एक अडवणूक झाली आम्हाला.
मग? माणुसकीच्या नात्याने. आणि ते गाडी घेऊन कुठं गेले?
तो गाडी घेऊन कुठं गेला ते नाही सांगितलं, तो फरार आहे.
आणि त्याचा आरोप तुमच्यावर लावला?
हो.
आणि तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले?
हो.
कुचडे वीटभट्टी कामगार संघटना, वीटभट्टी कामगार संघटना जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. हे कौटुंब आदिवासी समाजाचं श्याम रामकृष्ण मोरे आदिवासी भिल्ल समाजाच्या कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे का घडून आणलेला आहे, याची प्रतिकृती जाणून घेतल्यानंतर यात आम्हाला संघटनेला असं आढळून आलं का जो संगमनेरचा पोलीस निरीक्षक डुमने PI याने याच्या बंधू श्याम मोरेचा जो बंधू आहे छोटा, सचिन पिंपळे, या सचिन पिंपळे या श्याम मोरेकडं पाहुण्या नात्याने 8 दिवस मुक्कामी आला. काम बघा, मला कुठेतरी काम असलं तर सांग, या हेतूने याच्याकडे 8 दिवस राहिला. पण 8 दिवस राहिल्यानंतर विषय असा झाला का 8 दिवस राहिल्यानंतर त्या विषयात असा का यांना सांगितले की पिकअप यो ड्रायव्हर असला तर माझी पिकअप खाली करायला जाईल का? तर हो म्हणे, तर ड्रायव्हर की करतोय. त्या हेतूने त्या सचिन पिंपळेला पिकअप घेऊन त्या मालकाने पाठवलं. जालिंदर गुरकुले नाव आहे त्या मालकाचं, पिकअप मालकाचं. तर गाडी खालण्याकरता पाठवलं आहे. पाठवल्यानंतर तो सचिन पिंपळे माघारी आलाच नाही. माघारी आला नाही, त्यामुळे हा श्याम मोरे पोलीस स्टेशनला सलग 4 दिवस चकरा घालत होता का या सचिन पिंपळेवरती का माझ्या भावानंच माझी फसवणूक केली, त्याबाबत माझा काहीतरी गुन्हा तुम्ही नोंदवून घ्या. पण तसं न घडता हे संगमनेरचे जे पोलीस निरीक्षक ढोमणे यांनी तात्पर्य असं का पिकअपवाला जो मालक आहे याची बाजू आणि याची पाठराखणी करून आणि पाठराखणी करून आणि त्याच्याकडनं याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. बळीचा बकरा करण्याचा निश्चय पक्का ठाम भूमिका घेतली त्यांनी. का पिकअप मालकाकडून पिकअप मिळवण्याकरता मग पिकअप मालकाने सचिन पिंपळेकडून करारनामा करून घ्यायचा, पण याच्या नावानं आणि कौटुंबिक नात्यामध्ये याला मुखात देऊन आणि याला जाळ्यात अडकून याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. आणि याच्या मेवण्याकडनं नितीन बर्डेकून या ढोमणे PIना आणि कॉन्स्टेबल दिघे यांनी 15,000 रुपयाची लाच घेतली, असे अधिकृत माहिती आम्हाला संघटनेला मिळाली. नितीन बर्डे आणि श्याम मोरे आणि त्यांचे बंधू सोमनाथ मोरे यांच्याकडून माहिती मिळाली. तेव्हा आम्ही संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देऊन आणि आम्ही संघटनेच्या वतीनं मागणी अशी ठेवली की जे संगमनेरचे पोलीस निरीक्षक आहे ढोमणे PI आणि हेड कॉन्स्टेबल दिघे यांना त्वरित निलंबित करण्यात यावं आणि लेखी स्वरूपात आम्हाला ते पाठपुरावे हातात मिळाल्याशिवाय आम्ही SP कार्यालयासमोर जे उपोषण ठेवलं आहे ते पाठपुरावा हातात पडल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही. जीव गेला तरी चालेल, पण आम्ही माघार घेणार नाही. आणि निश्चय आणि ठाम भूमिका जर त्यावर जर ठाम भूमिका त्यांनी नाही घेतली, पाठपुरावे आम्हाला करून नाही दिले, तर संगमनेर तालुक्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि RPI आणि भारतीय लवसेना यांना या संघटनेचा पण आपल्याला जाहीर पाठिंबा असणार आहे. तेव्हा तातडीने लवकरात लवकर या कुटुंबांना न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. कारण या घटनाक्रम असा आहे, या घटनाक्रमामुळे या कुटुंबाचे जे श्याम मोरेची जी आई आहे जन्म देणारी, या जन्मदाऱ्या मातेने अन्न पाणी सोडून दिले. तिच्या जीविताचं हे कुटुंब इथं लहान मुलांना घेऊन बसलं आहे, पण आई तिकडं भाकरी वाचून आणि या जीविताचं बरं वाईट काही करून घेतलं तर याला जोखमदार हे संगमनेर पोलीस तालुका पोलीस स्टेशनचे ढोमणे आणि SP कार्यालय या अधिकारी पोलीस कर्मचारी हेच राहतील असे आश्वासन देतो. जय भीम, जय संविधान.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.